नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक आलेले सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आहे दहा हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पंचावन्न रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी आवक आलेले फक्त सात क्विंटल, कमीत कमी दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार पन दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे पांढरा तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही अकरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल.